आरव आता परीसोबत शिकवणीच्या अरण्यात पोहोचतो. इथली झाडं खूप उंच, हिरवळ दाट आणि प्रत्येक झाडाच्या फांद्या पुस्तकांच्या पानांसारख्या झुलत होत्या. परी सांगते, ही झाडं खास आहेत. यांच्यावर लटकलेली पुस्तकं केवळ वाचण्यासाठी नाहीत, ती शिकवण्यासाठी जागी होतात. आरव एक झगमगतं पुस्तक उचलतो, स्वतःवर विश्वास. पुस्तक उघडताच त्यातलं एक प्रकाशवर्तुळ हवेत फुलतं आणि आरव अचानक एका वेगळ्याच जागी जातो. आरव स्वतःला एका काळसर जंगलात बघतो. समोर धुकं आहे आणि सगळीकडे पानगळ झालेली आहे. थोडं पुढं जातो तर समोर त्याच्यासारखीच एक आकृती उभी असते, पण डोळे थोडेसे कठोर, चेहरा रागीट आणि आवाज थोडा उपरोधिक. सावली म्हणते, कशाला एवढा शिकतोस? तू लहान आहेस, मोठ्यांचं काम आहे हे. चुकशील तर लोक हसतील. घरीच थांबायचं ना. आरव थोडा चक्रावतो. आरव म्हणतो, तू कोण आहेस? सावली म्हणते, मी म्हणजे तूच. तुझी भीती, तुझा आळस, तुझा संकोच. मी तुझी सावली आहे. तेवढ्यात परी प्रकट होते. तिच्या हातात आरसा असतो. ती आरवकडे पाहते आणि म्हणते, आरव, प्रत्येक जणाच्या मनात अशी सावली असते, पण तिचं अस्तित्व फक्त तितकंच जितका आपण तिला मानतो. परी आरवला आरशात बघायला सांगते. आरव बघतो, त्याचं मन तुटलेलं नाही, उलट त्याच्या डोळ्यात भीतीवर मात करण्याचं धैर्य आहे. तो सावलीकडे वळतो. आरव ठामपणे म्हणतो, माझं वय लहान असेल, पण माझ्या मनात जिज्ञासा मोठी आहे आणि मी चुका करेन, पण त्यातून शिकेन. आता माझं मन मी चालवणार. सावली हलकेच मागे सरकते. तिचा रागीट चेहरा शांत होतो. ती एक चमकणाऱ्या धुरात विरून जाते आणि त्या जागी एक छोटं प्रकाशपुंज उरते, आत्मविश्वास. परी हसते. ती आरवच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, आज तू स्वतःची भीती ओळखलीस आणि तिला समजून दूर केलंस. ही खरी शिक्षणाची सुरुवात आहे. आरव पुन्हा अरण्यात परततो. त्या स्वतःवर विश्वास पुस्तकावर आता एक छोटं तारा चमकत असतो. ते पुस्तक अंधारात उजळतं. तेवढ्यात आकाशात ढग दाटून येतात. दूर कुठेतरी राक्षस नालेक जागा होतो. नालेक गडगडाटी आवाजात म्हणतो, हा मुलगा आपल्या सावलीवर जिंकलाय, पण आता मी त्याच्या भावनांवर हल्ला करीन, त्याचं राग आणि मत्सर जागं करून. आरव आणि परी शिकवणीच्या अरण्यात परत येतात. झाडं शांत आहेत, पण आकाश काळसर होत चाललंय. वाऱ्याचा वेग वाढलेला आणि झाडांच्या पानांत कुजबूज ऐकू येते.
परी, आजची शिकवण वेगळी आहे आरव. आपण तुझ्या भावना समजून घेणार आहोत. राग, मत्सर, ईर्ष्या या प्रत्येक भावना मानवी असतात, पण त्यांच्यावर ताबा ठेवायला शिकणं हे खरं ज्ञान. ते दोघं एका मोठ्या गडद निळ्या सरोवराजवळ येतात. पाण्यावर वादळ उठलेलं असतं. लाटा रागाने उसळत आहेत. सरोवराच्या मध्यभागी आरव स्वतःला पाहतो, पण वेगळा. चेहरा कठोर, डोळे चिडलेले, हात घट्ट मुठीत. त्या आरवचा आवाज, मी रागावतो जेव्हा कोणी मला चुका दाखवतो. मला त्रास होतो जेव्हा दुसऱ्याचं कौतुक होतं. मी नापास होतो तेव्हा मला वाटतं की इतरांनी पण नापास व्हावं. आरव डोळे मोठे करून त्या भावनांचं प्रतिबिंब बघतो. पाणी अजून उसळतं. परी आरवकडे बघते. तिचा स्वर हळूवार असतो. परी बोलते, राग येणं चुकीचं नाही, पण जर तो आपलं मन झाकू लागला तर आपण आपली खरी ओळख हरवतो. मत्सर हा एक अंधार आहे जो दुसऱ्याचं चांगुलपण झाकतो आणि आपल्यालाही अंधारात नेतो. आरव डोळे मिटतो. सरोवराच्या काठावर बसतो. तो स्वतःला विचारतो, मी रागावतो, पण मी चांगला मुलगाही आहे. मी चुकतो, पण मी सुधारू शकतो. मी इतरांसारखा नाही, कारण मी मी आहे. त्याचं मन शांत होतं. पाण्यावरच्या लाटा कमी होऊ लागतात. पाण्याच्या मध्यमध आरवचं रागीट रूप मंद होऊ लागतं आणि त्या जागी उभं राहतं एक तेजस्वी रूप, शांत, विश्वासू आणि समजूतदार. त्याच्या डोक्यावर एक प्रकाशवर्तुळ चमकतं. भावना समजून घेणे हे बल आहे, दुर्बलता नाही. परी आनंदाने टाळी वाजवते. शाब्बास आरव, आज तू स्वतःच्या मनातल्या वादळावर मात केलीस. आरव परत वेलीच्या झाडाखाली येतो. त्या झाडावर लटकणारं भावना समजून घेणे हे पुस्तक आता एका गुलाबी प्रकाशात उजळतं. तेवढ्यात एक प्रकाशगोल हवेत उमटतो आणि परी हळूच सांगते, पण लक्षात ठेव, अंधाराचा राक्षस नालेक आता तुझ्या पुढच्या गुणांवर डोळा ठेवून बसलाय. त्याचं पुढचं हत्यार आहे अहंकार. भावना आपल्याच असतात, पण त्यांचा ताबा ठेवणं म्हणजे खऱ्या अर्थानं शहाणपण. शिकवणीच्या अरण्यात आता प्रकाश वाढलेला आहे. आरवने मनाच्या सावळ्या, राग, मत्सर या सगळ्यांवर यशस्वीपणे मात केली होती. झाडांवरील पुस्तकं एकामागून एक उजळत चालली होती. त्याचा आत्मविश्वास आता वाढलेलं होतं. पण बरोबर त्याच क्षणी एका झाडामागून एक अंधूक वारा वाहतो आणि कुठेतरी नालेक राक्षस आपलं पुढचं पाश उघडतो.
परी आरवला घेऊन एका चमकत्या तलावाजवळ येते. परी बोलते, आरव, तू खूप शिकलास, पण आता एक नाजूक आणि धोकादायक भावना तुझ्यावर येऊ पाहतीये, अहंकार. हा तसाच असतो, झगमग करणारा पण अंधारात नेणारा. आरव पुढे जातो. तलावात एक भला मोठा आरसा पाण्यातून वर येतो. आरव त्या आरशात पाहतो आणि थक्क होतो. आरशात दिसतो एक राजा आरव, डोक्यावर मुकुट, चेहऱ्यावर घमेंड आणि आजूबाजूला उभे असलेले लोक त्याचं कौतुक करत आहेत. आरशातला आरव घमेंडीत बोलतो, मीच सर्वश्रेष्ठ आहे, फक्त मीच शहाणा आहे, मला कोणी शिकवू शकत नाही. परीचं काम सुद्धा मी आता करू शकतो. परी शांतपणे आरवकडे बघते. तिच्या डोळ्यात किंचित चिंता दिसते. परी म्हणते, आरव, हा तू नाहीस, हे आहे तुझं वाढतं अह. तू जे काही शिकलास ते तुझ्या नम्रतेमुळे. जर तू स्वतःला सर्व काही समजलास तर शिकणं बंद होईल. आरव आरशाकडे पुन्हा बघतो. आरशातला घमेंडी आरव आता हसत हसत इतरांना कमी लेखत असतो. पण तेवढ्यात आरशात परी दिसते, एकटी, कोपऱ्यात, हळवी आणि तिचा प्रकाश मंद झालेला. आरव हळूहळू आरशाकडे हात नेतो आणि म्हणतो, मी शिकतोय म्हणजे मी महान असा विचार चुकीचा आहे. खरं तर मला जास्त शिकायचं आहे आणि प्रत्येक गोष्टीत मला परीची गरज आहे. कारण ज्ञान एकट्यानं नाही येत, ते मार्गदर्शनानं येतं. आरवच्या या स्वीकाराने आरशातलं घमेंडी रूप तुटून जातं, काचांचा रूप मोडतं आणि त्या जागी एक नवीन प्रकाशगोल उगम पावतो. त्यावर लिहिलेलं असतं, विनम्रता म्हणजे खरी ताकद. परीकडे आता तेज पुन्हा परतलेलं आहे. ती आनंदाने हसते आणि आरवच्या डोक्यावर हलकं टपली मारते. परी म्हणते, हा आरव मला हवा होता, शिकणारा, विचार करणारा आणि मन मोकळ ठेवणारा. शहाणपणात अहंकार आला तर ते अंधारात नेते, पण विनम्रता ज्ञानाला खरी दिशा देते.
जसं आकाश पुन्हा मळभाने भरतं, ज्ञानवेलीवरची शांतता तुटू लागते. नालेक आता आरवच्या मनातील खोल भावनांकडे बोट दाखवतो, राग, मत्सर आणि दुःख. पुढच्या अध्यायात भावनांच्या वादळात, जिथं आरव आपल्या मनात दडलेल्या भावनांना समजतो, त्या स्वीकारतो आणि त्या अनावर भावनांच्या वादळातून खऱ्या अर्थानं स्वतःला तयार करतो. आजचं ज्ञानाचं साहस इथंच संपतं, पण पुढचं अद्भुत पान उघडायला फार वेळ नाही. पुन्हा भेटूया ज्ञानवेलीच्या देशात. बाय बाय आणि तुमच्यातली चमक कधीही हरवू देऊ नका.